नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपला Aruna's Recipe या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवणार छान एक पदार्थ जो की लहान मुलांना, म्हाताऱ्या लोक म्हणजे म्हाताऱ्या माणसाला किंवा आपल्याला सर्वांनाच खूप आवडतो, आणि ती म्हणजे आपण कुरकुरीत अशी कोथिंबीरीची वडी बनवणार आहे. आणि बघा, त्यासाठी दोन तीन टिप्स आहेत, तर आपला व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. त्या टिप्स पण मी तुम्हाला सांगते की जेणेकरून वड्या आपण नेहमी बघतो की वड्या ह्या कधी कधी लूज पडतात, काय होतंय, तर एकदम कडक करायच्यात आपल्याला वड्या, आणि त्या कशा कडक होतात तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आपला पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला या सुरू चला सुरुवात करूयात आपण कोथिंबीरीच्या वड्या बनवायला. तर पहा, इथे आपण एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती मी स्वच्छ धुवून नंतर कापली बघा, कारण कधीही पण कोथिंबीर म्हणजे कापताना आहे ना अगोदर धुवून सुकवायची जरा आणि नंतर कापायची. तर मी इथं धुवून कोथिंबीर थोडी सुकवली आणि नंतर कापून घेतली. आणि त्यासाठी बघा आपल्याला तीळ लागणार आहेत, हळद, जिरं आणि मिरच्या मी थोड्याच घेतल्यात कारण त्या तिखट आहेत खूप. तुम्हाला लाल मिरची पावडर आवडत असेल तर तुम्ही ती टाकू शकता. लसूण घेतलाय, थोडं लिंबू लागणार आहे आपल्याला आणि मीठ लागणार आहे. तर इथे आपल्याला आता वडी बनवायला वाटण तयार करून घ्यायचंय. तर वाटणामध्ये आपण बघा हिरवी मिरची घालणार आहोत, लसूण घालायचं आहे आणि जिरं घालायचंय. वड्या करताना जिरं नेहमी थोडंसं जास्त टाकायचं, छान फ्लेवर येतो. आणि हळद घालायची, पहा एक दीड चमचा हळद घातली मी. आणि मीठ आपण किती कोथिंबीरीच्या वड्या करतोय ना त्यानुसार चवीनुसार घाला मीठ तुम्ही. मी किती मी एक म्हणजे एक जोडी होती त्या जोडीच्या मी वड्या बनवणार आहे. इथे आपण बेसन पीठ घेतलंय, एक ते दोन चमचेच लागणार आहे आपल्याला. थोडं गव्हाचं पीठ टाकायचंय, थोडं बाजरीचं पीठ टाकायचंय. तर पहा बाजरीच्या पिठाने अं वड्या छान अशा कडक होतात. जास्त वापरायचं नाहीये आपल्याला, थोडंसं एक ते दीड चमचा टाकायचंय बाजरीचं पीठ फक्त. तर चला सुरुवात करूयात आपण आता वडी बनवायला. तर इथे पहा आपण छान असं वाटण रेडी करून घेतलंय. तर हे पहा आपण इथे वडी करायला सुरुवात केलेली आहे. तर त्यामध्ये आपण प्रथम तीळ घेतलेले आहेत. पहा तीळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. आणि आता थंडीचे दिवस आहेत, तीळ खाल्लेलं चांगलंच आहे, त्यामुळं तीळ तुम्ही जास्त टाका. आणि तीळ आणि वड्या पण अशा छान दिसतात पहा, आणि चवीला पण छान लागतात. तर बा मी भरपूर असे तीळ घातलेले तिथं. त्यानंतर बेसन पिठाचा कुठलाही पदार्थ असो थोडा हिंग घालायचा, घालून पहा तुम्ही. हे पहा आपण थोडासा हिंग घातला इथे. आपण हळद आणि ते सगळं आपलं वाटण तयार करताना घातलेली आहे. तर इथे पहा कोथिंबीर थोडी ओलसर असते, त्यामुळे जेवढं पीठ बसेल तेवढं घालायचंय आपल्याला. असं नाही की दोन चमचे तीन चमचे, त्यात कसं पीठ बसेल तसं घालायचंय.
इथे पहा, मी एक चमचा गव्हाचं पीठ घालते, हे पहा, आणि एक दीड चमचा बाजरीचं पीठ घालते. आपली एकदम गावरान पद्धतीची रेसिपी आणि खूप सोपी आहे पहा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण आता वाटण तयार करून घेतलेलं आहे, ते ॲड करूयात. आणि तीळ पहा, तुम्हाला गावाकडून वगैरे तीळ येत असतील तर अगदी आपण एक महिनाभर जरी ठेवलं ना त्याला जाळ्या लागतात पहा. तर आपण ते धुवून घ्यायचे, चांगले स्वच्छ निवडून घ्यायचे आणि सुकून छान असं भाजून घ्यायचं त्यांना पहा. तुम्ही दोन वर्ष जरी तीळ ठेवले ना तरी तीळ खराब होणार नाही पहा. माझ्या गावाकडचे तीळ आहेत, ह्या तिळात एक दीड वर्ष झाले आणलेलं पहा, तर बिलकुल खराब झालेले नाहीत, कारण मी भाजून ठेवलेले आहेत तीळ. तर पहा आता घालू आपण याच्यावर वाटण. कोथिंबीरीत पण पाणी आहे आणि वाटणात एकदम नॉर्मल पाणी बारीक होण्यापुरतं वा म्हणजे घालायचंय, जास्त काही घालायचं नाही. आणि ते आता आपण मिक्स करून घेणार आहोत बघा. आणि बेसन पीठ आपल्याला जसं लागेल तसं टाकायचंय, कारण मी थोडंच टाकलंय, कोथिंबीर ओलसर असल्यामुळं बेसन पीठ थोडं जास्त लागतं. तर पहा इथे आपल्याला अजून बेसन पीठ घ्यायचंय थोडंसं, कारण थोडंसं पातळ आहे पहा. बेसन पीठ थोडं थोडंच टाकायचं, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की एकदम टाकलं तरी पण जास्त होऊ शकतं आणि कमी टाकलं तरी अजून लागू शकतं, त्यामुळे थोडं थोडं घेऊन. तर इथे पहा आता आपण थोडंसं लिंबू पिळून घेणार आहोत. थोडंसं पिळायचं आहे आणि जास्त नाही, या लिंबाला खूप रस आहे म्हणून मी थोडं पिळते. लिंबाचा रस टाकून पहा, खूप छान अशी कोथिंबीरीची वडी बनते, नक्की करून पहा तुम्ही. हे पहा इथे छान आपलं असं पीठ म्हणून तयार झालंय. तर आपण वड्या आहे ना कुकरला लावणार आहोत. तर इथे पहा मी वड्या म्हणजे मी जेव्हा वड्या करते तेव्हा नेहमी इडली पात्रात करते, कारण आपण जर कुकरच्या डब्यात वड्या ठेवल्या ना तर ते एकावर एक बसून असं चिपकतात वगैरे, निघत नाहीत चांगल्या. मग त्यापेक्षा आपलं सोपी ट्रिक की इडलीच्या भा आपलं जे इडलीचं भांड आहे त्यामध्ये आपण वड्या करूयात. तर आता आपण या भांड्यांना तेल लावून घेऊया सगळ्याला. पहा पहा तेल चोळून घ्यायचंय त्याला. तर पहा आता इथे आपण सगळ्या भांड्यांना तेल लावून घेतलेले आहे. आणि हे बघा असे गोळे करायचे, गोळे करून हे असं जसे आपण इडली टाकतो तसंच थापायचं. पहा इथे जसं बसा, जास्त जाड पण नाही टाकायचं, थोडंसं असं पातळ ठेवायचं. जाड टाकलं तर जास्त वेळ शिजवावं लागेल, बाकी काही नाही. हे पहा आणि छान वड्या होत्या, तुम्ही नक्की करून पहा, खूप मस्त वड्या होत्या, चिकटत नाही काही नाही आणि छान अशा शिजतात पण त्या. हे पहा मी असे जास्त जाड नाही टाकलेल्या, थोडं पातळ टाकले. तुम्ही पाहू शकता गोळा किती छोटा आहे हा. वडीपेक्षा पण आपण जी वडी हातावर बनवतो त्यापेक्षा छोटा आहे पहा. हे पहा. आणि मी कुकरमध्ये लिंबू टाकले, कारण जर्मलचे भांडे लिंबू टाकल्यावर काळी होत नाहीत. तर इथे पहा आपल्या वड्या इडलीच्या पात्रात थापून रेडी झालेल्या आहे. हे पहा छान अशा पातळ वड्या थापल्यात मी याच्यात. आणि आता आपण याला उकळी आल्यानंतर आहे ना मंद गॅसवर ठेवायचं. पहा दहा ते पंधरा मिनिट, जास्त बिलकुल वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवर ठेवायचं, म्हणजे मग छान अशा वड्या शिजतात पहा. तर आपण पहा इथे गॅस पेटवलाय आणि आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आणि नंतर गॅस कमी करायचा आहे पहा. इथे झाकण ठेवूयात आणि थोडंसं काहीतरी वजन ठेवायचंय पहा त्याच्यावर. तर मी त्याच्यावर वजन ठेवणार आहे. आपण माझ्याकडे दगडाचा खलबत्ता आहे छोटासा, तर तो मी त्याच्यावर वजन ठेवलाय आता. आणि आपल्याला नंतर थोडं उकळायला लागला आतमध्ये का मंद करायचं एक पंधरा मिनिट फक्त उकडून द्यायच्यात वड्या. तर आपण इथे वड्या शिजल्यात का बघूयात आता. आपण कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं आपण ठेवलं होतं बघा. वाव, हे पहा छान अशा आपल्या वड्या शिजलेल्या आहेत पहा, मस्त. आता आपण गॅस बंद करूयात आणि सगळ्या वड्या एका ताटात काढून घेऊयात. तर इथे पहा आपल्या वड्या बिलकुल भांड्याला चिकटलेल्या नाहीत, कारण कुकरच्या भांड्यामध्ये खूप असं एका एक वड्या ठेवल्या ना तर खूप असं म्हणजे चिकटतात, खायला पण व्यवस्थित काढायला येत नाहीत त्या. हे पहा तुम्ही पाहू शकता बघा भांड बिलकुल खराब झालेलं नाही. तरी ते पहा गरम गरम वड्या अशा रेडी झालेल्या आहेत आणि पहा खूप कडक पण झालेल्या आहेत. आणि लिंबू आपण टाकले ना त्यामुळे त्याला वेगळीच चव येते, अशी तुम्ही टाकून पहा नक्की. आणि आता याला आपण थंड होऊन देऊयात आणि नंतर मग छोट्या छोट्या म्हणजे शेपमध्ये कट करून घेऊयात. तर मंडळी नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि नक्की ही म्हणजे करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा की कसं झालं तुम्हाला. तर चला इथे आपण आता वड्या आपल्या खूप थंड झालेल्या आहेत. आपण आता इथे तेल तापत ठेवूयात थोडंसं आणि तोपर्यंत वड्या कट करून घेऊयात. तर पहा इथे आपल्या वड्या खूप कडक झालेल्या आहेत पहा, अशा तुम्हाला दिसत असतील. आणि त्या आपण आता कट करून घेऊयात बघा. हे पहा छान अशा वड्या कट करून घेऊयात आपण. आणि तुम्हाला असे उभे काप काप ठेवायचे असले तर तुम्ही पातळ ठेवू शकता. मी याचे अजून तुकडे करणार आहेत पहा. हे पहा आपण असे तुकडे करूयात किंवा तीन केले तरी चालतात पहा. हे पहा हे पहा, छान असं आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत तिथे. हे पहा, वड्या कट झालेल्या आहेत बघा, कुठं भुगा नाही झालेला, काही नाही, एकदम कडक आहेत बघा, अशा कडक झालेल्या आहेत एकदम सगळ्या वड्या. हे पहा, तर आपण चला आता तेल आपलं गरम झालेलं आहे, तर आपण आता वड्या तळून घेऊयात. हे पहा, छान अशा आपल्या वड्या एकसारख्या बघा. आपण नेहमी कोथिंबीरीच्या वड्या केल्या ना तर कुकरच्या डब्यामध्ये करा किंवा अशा कडक नाही झाल्या तर.
हा तर इथे पहा, आपल्या वड्या एकदम अशा तेलात विरघळलेल्या नाहीत बिलकुल. आणि तेल पण पहा किती स्वच्छ दिसतंय आणि वड्या एकदम आपल्या अशा क्रिस्पी क्रिस्पी होणार आहेत पहा तुम्ही.
तर इथे पहा, आपल्या छान अशा वड्या तळून एकसारख्या रंगावर तळून झालेल्या आहेत.
तर इथे पहा, आपलं तेल पण किती स्वच्छ आहे, तेलात वडी बिलकुल विरघळलेली नाही आहे. आणि पहा,
इथे आपल्या छान अशा कोथिंबीरीच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तर आपली रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अडचण वाटल्यास कमेंटमध्ये मला कळवा, रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आपला, तर तुम्हाला वड्या चांगल्या बनवता येतील. धन्यवाद.